नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. त्याचं अस्तित्व भाग तीन. दुसऱ्या दिवसापासून सगळं वातावरण बदललं. सर्जेरावांनी मनूला खोलीत कोंडलं. वहिनी आणि आई जायच्या तिला जेवण द्यायला. तिच्या सुकुमार देहावरचे जखमा अजून भरल्या नव्हत्या. समीरलाही एव्हाना सगळं कळलं होतं. त्याच्या घरी सुद्धा त्यांच्या नात्याबद्दल माहीत होतं. म्हणून आ झाल्या प्रकाराने सारे हळहळत होते. रामजींनी सर्जेरावांचे पाय धरले आणि जुना जाणता विश्वासू माणूस म्हणून त्यांची नोकरी वाचली. आठवडा सरला. घरात तणाव कायम होता. समीर येऊन काम करून जात होता. वहिनी कधीतरी संधी साधून पाच मिनिटं त्या दोघांना भेटवत होती. एक दिवस सर्जेराव पुण्याला गेले होते. संधी पाहून वहिनी आणि आईने मनूला खोलीतून बाहेर काढत समीरला निरोप दिला. दोघे भेटले नदीकाठी. तिच्या हातात बॅग आणि त्याच्या हातात चाफ्याचं रोप. ते पाहून ती अगदी चक्रावली. समीर, काय हे? आबा घरी नाहीयेत, चल जाऊ आपण इथून दूर, जिथे कोणीही आपल्या प्रेमाआड येणार नाही. तू नेशील तिथे मी येईन, चल, ती कळवळून म्हणाली. हातातलं रोप खाली ठेवून तो तिच्या जवळ आला. खाली झुकलेल्या तिचा चेहरा अल हणवटीला धरून वर उचलला आणि म्हणाला, आता बस, आपली भातुकली इथेच पुरे. आपला प्रवास इथपर्यंतच होता. बघ पिल्लू, समजून घे. आपल्या माणसांपासून दूर, त्यांच्या आशीर्वादाविना आपला संसार सुखाचा होणार का? तु तुझ्या आणि माझ्या घरच्यांची जपलेली प्रतिष्ठा धुळीत मिळेल. त्यात आबांना एक अटॅक येऊन गेलाय. हा धक्का ते सहन करू शकणार नाहीत. ते आणि मानी आहेत, ते नाही स्वीकारणार आपलं नातं. विसर मला आणि आबा सांगतील त्या मुलाशी लग्न करून सुखी हो. हे बोलताना त्याला अंतयातना होत होत्या. माझी एक शेवटची मागणी ऐकशील? तुला फुलं खूप आवडतात म्हणून हा आणला होता मी चाफा. चल सोबत लावू आणि आपल्या गोड प्रेमाच्या प्रवासाचा सुगंध शेवट शेवट करू. असं म्हणत तिच्या हातून भरल्या डोळ्यांनी दोघांनी चाफा नदीकाठी लावला. दोघे एकत्र घरच्या दिशेने वळले. तिला वडा जवळ सोडलं आणि तो मागच्या बाजूने घरी गेला. सर्जेराव पुण्याहून परतले ते मनूचं लग्न ठरवून. तिच्या मामाच्या मित्राचा मुलगा अभिषेक भोसले, उंच देखणा मुलगा, भरीव देहयष्टी असलेला, हसरा प्रसन्न चेहरा, कोणाच्याही सहज पसंतीस पडावा असा. ती तिथे कॉलेजला असताना तो आणि त्याचे बाबा घरी आले तेव्हाच जुजबी ओळख झाली होती आणि तेव्हाच ती त्यांच्या मनात भरली होती. आज सर्जेरावांनी भेट घेऊन रीतसर बोलणी केली होती. घरात येऊन सगळ्यांना याबाबत सांगितले. थोडक्यात तंबीच दिली. महिन्याभरात दारी मांडव सजला आणि हा हा म्हणता हळदीचा दिवस उजाडला.
चुडा भरण्याचा कार्यक्रम झाला आणि मनू वर आपल्या खोलीत गेली. तिथे कितीतरी वेळ खिडकीबाहेर बघत बसली होती. नदीचं पात्र दूर नजरेच्या टप्प्यात येत होतं. तिथले हिरवई, कधीतरी तिने मांडलेली भातुकली, तिच्या करपलेल्या प्रेमाच्या आठवणी तिला अस्वस्थ करीत होते. ती विचारात असताना आई तेथे आली. लेकीची अवस्था पाहवत नव्हती, पण तिचा सुद्धा नाईलाज होता. लेकीसाठी अक्षरशः सर्जेरावांचे पाय धरले होते तिने, पण ते काही बदलले नाही. आईच्या डोळ्यात पाणी आलं. ती परत जायला वळणार तो तोच मनून तिला हाक मारली. आई ग. काय ग, काही हवंय बाळा? आईने विचारलं. मला भेटायचं आहे त्याला शेवटचं, ती म्हणाली. काय? पण आता ते कसं शक्य आहे? इतकी मंडळी आहेत घरात आणि यांना कळलं तर उभं चिरतील तुला आणि मला. नको बाळा. आई, एक शेवटची भेट. गेल्या पावली परते, हात जोडते, जाऊ दे मला, ती कळवळून म्हणाली. तिची तगमग पाहावेना. शेवटी शेवटी आईने परवानगी दिली. हळदीच्या संध्याकाळी सातचा मुहूर्त होता. ती पाचला मागच्या बाजूने बाहेर पडली. वहिनीकरवी समीरला आधीच निरोप पोहोचला होता. तो नेहमीसारखा तिच्या आधीच पोहोचला होता. समीर, ही शेवटची संधी रे, चल मला घेऊन चल, सगळं सोडून आली आहे फक्त तुझ्यासाठी, ती जीवाच्या आकांताने सांगत होती त्याला. नाही, आजही माझं तेच म्हणणं आहे. आपल्या माणसांना दुखावून सुखी नाही व्हायचो आपण. आणि आता तर समजण्याची वेळसुद्धा टळून गेली. तुझ्या हातावर दुसऱ्या कोणाची तरी मेहंदी रंगली आहे. त्याच्या नावाच्या बांगड्या किणकिणतायत. आज उष्टी हळद लागतेय आणि उद्या त्याच्या नावाचं डोरलं गळ्यात पडेल. कपाळावर कुंकू तो लावेल आणि सात जन्म सोबत राहील असं वचन द्यायचंय सप्तपदी चालून. तनानेच नाही तर मनानेही तुला त्याचं व्हायचंय म्हणून. आपली साथ आज इथे संपली. तु तुझ्या हृदयातला समीर इथेच ठेवून जा. विसर मला, सुखी हो, तो तिला डोळ्यात डोळे घालून सांगत होता. त्यावर ती काय बोलणार होती? एकदा शेवटची त्याच्या मिठीत विसावून ती निघाली नव्या आयुष्याची सुरुवात करायला. त्याने एकदा शेवटचं तिला वडाकडे सोडलं आणि नेहमी वळून पुन्हा भेटू म्हणणारा तो आज मागे न बघता निघून गेला. काय ग, अजून जागी? बरं वाटत नाहीये का? मागे उभं राहून अभिषेक तिला विचारत होता. त्याच्या आवाजाने ती भानावर आली. नाही हो, ठीक आहे मी. झोप येत नव्हती म्हणून इथे आली उठून. हम्म, असं आहे तर. आमच्या राणी सरकारांना झोप येत नाहीये. मग आम्ही काय करू सांगा? गीत गाऊ की वारा घालू? काय सेवा करू? आज्ञा करावी राणी सरकार, तो म्हणाला. तेव्हा ती त्याच्या समाधानासाठी खळखळून हसली आणि त्याची कळी खुलली. अभिषेक बाहेरून एकदम कणखर होता, व्यवहार दक्ष होता, तितकाच मनानेही सौम्य आणि निरागस होता. त्याने क्षणात तिला जिंकलं होतं आणि ती तीही पूर्व आयुष्य मनाच्या कुपीत बंद करून त्याच्या सुखदुःखात सामील झाली. कधी कधी तिला वाटे की त्याला सारं भूतकाळ सांगून टाकावं.
मग आपल्या भूतकाळाचं सावट त्याच्या सुखी आनंदी जीवनावर नको असं वाटून ती तो विचार दूर सारायची. काळ सर सरला काळ सरला. कालांतराने त्यांच्या संसारवेलीवर दोन गोल दोन गोड फुलं उमगली. मुलीच्या वेळी पहिल्या बाळंतपणासाठी माहेरी गेले तेव्हा समजले की तिच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी समीरने ते गाव सोडलं होतं आणि तो आता कुठे गेला कोणासा कोणालाही ठाऊक नव्हतं. त्याचे बाबा अजूनही त्यांच्या घरी काम करत होते. आई बिचारी त्याच्या येण्याकडे डोळे लावून बसली होती. पुन्हा तिच्या जीवनात खळबळ उडाली. कुठे गेला असेल? त्याने जीवाचं काही बरं वाईट तर करून घेतलं नसेल ना? एक ना हजार प्रश्न तिच्या मनात उमटले, पण ते पुसून टाकण्यापलीकडे ती काय करू शकत होती? तिच्या मुलीचा जन्म झाला त्यानंतर ती तीन महिने राहून ती मुंबईला परतली. मुलाच्या वेळीच तर सासूबाई मुंबईला येऊन राहिल्या. त्यानंतर मुलांसोबत कधीतरी सुट्टीमध्ये येथे येण्याचा योग असे, पण मुलं मोठी झाल्यावर अभिषेक त्यांना सोडून जायचा. त्यानंतर तिथं तिचं तिथं जाणं जवळजवळ बंदच झालं. नवऱ्याचं ऑफिस, मुलांची शाळा, कॉलेज या सगळ्या संसाराच्या व्यापात ती पुरती गुरफटली. संसाराचा गाडा हाकता हाकता कधी पंचवीस वर्षे सरली कळलंच नाही. तारुण्य सरलं, केसात वृद्धत्वाच्या चंदेरी खुणा उमटू लागल्या. चेहऱ्यावर चार दोन चुकार सुरकुत्याही दिसू लागल्या. दोन वर्षापूर्वीच मुलीचं लग्न झालं आणि आठवड्यापूर्वीच मुलाचे सुद्धा दोनाचे चार हात केले. सगळ्या विधी आटपून मुलगा आणि सून सकाळीच हनीमूनला गेले. घरात अभिषेक आणि मनवा दोघेच होते. दुपारचं जेवण आटोपून अभिषेक रूममध्ये वर्तमानपत्र वाचत होता. मनवा स्वयंपाकघरातलं आटपून आली. अहो ऐका ना, मला बोलायचं आहे तुमच्याशी, ती धीर गोळा करत म्हणाली. हो बोल ना, पेपर बाजूला टाकत म्हणाला. आधी वचन द्या, मी जे काही सांगेल ते शांतपणे ऐकून घ्याल आणि माझी साथ नाही सोडणार, प्लीज. मी घाबरून म्हणाली, असं काय असं काय सांगणार आहेस? नाही सोड, असं काय नाही सोडणार तुझी साथ, वचन देतो. तिचा हात हातात घेत तो म्हणाला. तिला थोडा धीर आला आणि तिने अंतपासून इतिपर्यंत सारा वृत्तांत त्याला कथन केला. त्याने थंडपणे सारं ऐकून घेतलं. काही क्षण तिथे शांतता पसरली. तिच्या गालावर अश्रू खाली ओघळला तोच त्याने हाताने अलगद तो टिपला आणि मंद हसत म्हणाला, हे बघ मनवा, ज्या क्षणी माझ्या हातात विश्वासाने हात दिलास त्या क्षणी तू माझी झालीस आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. जे घडले त्यात तुझा किंवा समीरचा कोणाचाही दोष नव्हता. ती परिस्थितीही तशीच होती. लग्न झाल्यापासून ती आजपर्यंत तू माझ्याशी निष्ठेने वागलीस, माझा संसार फुलवलास. जरी तुमच्याविषयी जे मला लग्नाच्या पहिल्या रात्री सांगितलं असतंस तरी मी तुला माझी अर्धांगिनी म्हणून स्वीकारलं असतं आणि लग्नाच्या काही काळ आधी कळलं असतं तर कदाचित मी तुझ्या वडिलांना समजावून तुम्हाला एकत्र आणलं असतं. पण असो, जे घडून गेलं त्याबद्दल चर्चा करण्यात काहीच फायदा नाही. तर मी तुला सांगू इच्छिते, माझ्या मनात तुझ्याबद्दल कोणतीही अडकाटी नाही. त्यामुळे झालं गेलं विसरून जा आणि खुश राहा. आज खूप हलकं वाटतंय. माझी एक इच्छा आहे, सांगू का? ती त्याच्या मिठीत विसावत म्हणाली. हो, बोल ना. तो म्हणाला, मला एकदा समीरला भेटायचं आहे, पण जर तुमची परवानगी असेल तर. ती दबकतच म्हणाली, अरे हो हो, त्यात परवानगी कसली, आणि मला सुद्धा पाहायचंय त्याला, ज्याच्या समजावण्यामुळे माझी राणी मला भेटली. अगं पण तू तर म्हणालीस ना की आपल्या लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी त्याने गाव सोडलं म्हणून, मग आता कुठे भेटेल तो आपल्याला? तो उत्साहाने म्हणाला. अहो, काही दिवसापूर्वीच वहिनीचा फोन आला होता, समीर गावी परत आलाय म्हणून तिने सांगितलं. ठीक, तर मग उद्याच निघू, जा तयारीला लाग, जा तयारी कर, तो म्हणाला. ती संध्याकाळ तशीच सरली. रमश. उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.